नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला Dahi Vada करून दाखवते. तर त्यासाठी मी इथे दोन वाट्या उडदाची डाळ घेतली आहे आणि ती स्वच्छ तीन चार वेळा पाण्यामध्ये धुतली आणि भिजत ठेवली आहे. जवळजवळ सहा ते सात तास झालेले आहेत. छान भिजवून घेतलेली आहे. बघा मस्त अशी फुलली आहे चांगली डाळ. तर ही सध्या आपण वड्यांचं साहित्य बघतोय. तर इथे डाळ मस्त भिजवून घेतली आहे, जिरं, मीठ आणि वडे तळण्यासाठी तेल लागणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला ही डाळ मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. डाळ आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. पाणी जास्त नाही वापरायचं आहे, अगदी वाटण्यापुरतं जसं लागेल तसं घ्यायचं आहे, खूप जास्त पाणी नाही घ्यायचं आहे. मी आता एकाच बॅचमध्ये ही सगळी डाळ मिक्सरमध्ये भांड्यामध्ये घातली आहे. आता हे बघा अगदी थोडंसं मी पाणी घालते आणि आता वाटून घेते. डाळ वाटून झाली आणि डाळ वाटताना अर्धी वाटी पाणी मी घेतलं होतं आणि हे बघा ही अशी एकदम बारीक डाळ वाटून घ्यायची. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. किंवा डाळ वाटलेली आता एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता ही आपल्याला भरपूर फेटून घ्यायची आहे, म्हणजे कसे वडे एकदम हलके होतील आणि सॉफ्ट होतील. तर आता हातानेच मी फेटते आणि एकाच डायरेक्शन नाही बघा ही अशी फेटायचे. साधारण पाच ते सात मिनटं आपल्याला फेटून घ्यायचे हलकी होईपर्यंत. इथे आपण काही सोडा वगैरे वापरणार नाही आहोत, तरी अशीच फेटून हे वडे खूप छान होतात, एकदम सॉफ्ट. हे बघा वड्यांचं हे मिश्रण मस्त फेटून झालंय. आता काय मी तुम्हाला दाखवते किती हलकं झालंय ते. बघा थोडंसं असं हातावर घ्यायचंय, हे बघा तरंगते एकदम चांगलं. तर आता इथे आपलं बॅटर हे तयार झालेलं झालेलं आहे. आपण आता वडे तळायला घेऊया. आता ह्यामध्ये मीठ आणि जिरं, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिरची देखील बारीक करून घालू शकता यामध्ये. आता हे मिक्स करून आपण वडे करायला घेणार आहोत. तेल गरम झालंय आणि जास्त कडकडीत तेल गरम नाही करायचं आहे. तर आता इथे मी पाणी घेतलंय, पाण्याचा थोडा हात करायचा आहे आणि मग आपल्याला वडे यामध्ये सोडायचे आहेत, कारण की पीठ मग चिटकायला नको. आपण इथे सोडा वगैरे काही वापरलेला नाही आहे, कारण की फेटून चांगलं घेतलं की सोड्याची गरज नाही लागत. आणि हे बघा आपोआप ते वडे बघा मस्त फुलून वर येत आहेत.
आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत, नाहीतर मग काय होतं की वरून ते ब्राऊन होतात आणि आतून मग कच्चेच राहतात. हा बघा पहिला वडा एकदम मस्त लगेच वर आलाय आणि फुललेत बघा साईज लगेच. आधी मी हे उलटून घेते असे, म्हणजे दोन्ही बाजूने चांगले एकसारखा गोल्डन कलर येईल. सतत उलट पलट करायचे आहेत, म्हणजे एकाच बाजूने कलर येत नाही, दो सगळ्या बाजूने सारखे फ्राय होतात. तर एकसारखा कलर आलाय मस्त. हे बघा मस्त आता कलर आलाय आणि वडे आपले तळून झालेले आहेत. आता मी हे काढून घेते. किती मस्त फ्राय झालेत बघा एकसारखे एकदम. तर आता सर्व वडे मी असे तयार करून घेते. सगळे वडे मस्त फ्राय करून घेतलेले आहेत आणि इथे मी आता रूम टेम्परेचरचं पाणी घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये थोडंसं मीठ घालते आणि आता हे वडे आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहेत. आणि अर्धा तास तरी आपल्याला हे वडे चांगले पाण्यामध्ये असेच ठेवायचे आहेत, म्हणजे मस्त ते फुलतील चांगले. वडे आपले तयार होत आहेत तोपर्यंत आपण दही करून घेऊया. तर इथे मी दही घेतलेलं आहे आणि आता साखर घालून हे मस्त दही अशी फेटून घ्यायची आहे चांगली. तुम्ही इथे पिठी साखर पण वापरू शकता.
चला तर आता आपले वडे मस्त फुललेत, पाण्यामध्ये आपण ठेवून अर्धा तास झालाय, दही रेडी आहे आणि इथे हिरवी चटणी, तिखट गोड चटणी, शेव आणि मिरची पावडर, चाट मसाला आणि इथे जिरं पावडर घेतलेली आहे. आता आपण प्लेटिंग करणार आहोत. तर आधी आपल्याला वडे हे हलक्या हाताने असे पिळून घ्यायचे आहेत, एकदम मस्त सॉफ्ट झालेत वडे. हलक्या हाताने करायचे आहेत आणि खूप जास्त दाबायचेही नाहीत. तर आपल्याला एका प्लेटमध्ये किती वडे आहेत त्याप्रमाणे लावून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा आपण म्हणजे खायला देणार, सर्व करणार त्यावेळेलाच पाण्यातून असे पिळून काढायचे आहेत आणि मग प्लेट तयार करायचे, नाहीतर मग हे पाण्यातच तसे ठेवून द्यायचे. आता दही घालते, दही घातलंय. आता काय करा, थोडी खोलगट प्लेट घ्यायची. मी इथे आता माझी प्लेट थोडीशी अशी सरळच आहे किंवा बोलमध्ये तुम्ही घेऊ शकता. आता ह्याच्यावर मी हिरवी चटणी घालते, गोड चटणी, थोडंसं हे मिरची पावडर, चाट मसाला, जिरं पावडर आणि शेव. आणि आता आपले हे दहीवडे खाण्यासाठी तयार आहेत. चला तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही दहीवड्यांची रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि करून बघा, खूप सोपे आहेत. चटण्या वगैरे तयार असल्या की पाहुणे आले की पटकन तुम्ही हे करू शकता. आणि कशी वाटली रेसिपी ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.